Pachora तालुक्यातील दुसखेडा येथील शेतकरी नितीन महाजन यांनी आपल्या शेतात तुरीच्या पिकाची पेरणी करताना पारंपरिक शेती संस्कृतीचे सुंदर उदाहरण आज सादर केले. पेरणीपूर्वी शेतात विधिवत पूजन करण्यात आले. हळदी कुंकू गुलाल उधळून आणि पारंपरिक वाजंत्री लावून पेरणीला आज दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास उत्साही सुरुवात करण्यात आली होती. शेती ही केवळ व्यवसाय न राहता ती एक संस्कारांची परंपरा असून पेरणीचा दिवस शेतकऱ्यांसाठी दिवाळीप्रमाणे आनंदाचा असतो. त्यामुळे चांगल्या उत्पन्नाच्या आशेने आणि निसर्गाच्या कृपेची प्रार्थना करत नितीन महाजन यांनी आज शेतीची नांदी साधली. सध्या आधुनिक शेतीकडे झुकत असतानाही ग्रामीण भागात अशी परंपरा जपली जात असल्याचे हे उदाहरण प्रेरणादायी ठरत आहे. अशा पारंपरिक पद्धतीने शेतीचा प्रारंभ करणाऱ्या नितीन महाजन यांचे गाव परिसरात कौतुक होत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.